या ठिकाणी महाबोधी विहाराचं मनु मनुवाद्याला हकलण्यासाठीचं आंदोलन जे देशामध्ये चालू आहे, त्या आंदोलनामध्ये आज आंबेजोगाईमध्ये आम्ही सामील झालो. या ठिकाणी भारतामध्ये वेगवेगळे मंदिराचे आंदोलनं चालू असतात. मस्जिदीमध्ये यांना मंदिरं, हिंदूचे मंदिरं सापडतात, परंतु देशामध्ये जेवढे काही मंदिर आहेत मोठे, ते सगळे बुद्धाचे मंदिर आहेत. बुद्धकालीन ते मोठे विहार आहेत. त्या ठिकाणी कब्जा करून यांनी या ठिकाणी यांची मंदिरं चालू आहेत. भविष्यामध्ये आम्हाला विहारमुक्तीचं देशातलं आंदोलन आपल्याला या ठिकाणी उभं करावं लागणार आहे. आणि महाबोधी विहारावर ज्या धर्मांध लोकांनी कब्जा केलेला आहे, ते ज्यांचा की धम्माशी काही देणं घेणं नाही, त्यांना धम्म बौद्ध विचाराची त्यांचं देणं घेणं नाही, त्यांचा या ठिकाणी ते ते हद्दपार झाले पाहिजेत आणि या ठिकाणी महाबोधी विहार मुक्त झालं पाहिजे. याच्यासाठीचा आजचा हा लढा होता आणि तो लढा तेव्हा त्या भविष्यामध्ये बी ठेवा ठेवला जाणार आहे. आणि ते बौद्ध महाबोधी विहार जोपर्यंत मुक्त होत नाही तोपर्यंत देशामध्ये या ठिकाणी आंदोलन चालूच राहील, असा या ठिकाणी बिहारच्या सरकारला आपण महाराष्ट्रामधून इशारा देतोय. कारण कायदा व सुव्यवस्थेचा महाराष्ट्रात जर प्रश्न निर्माण होऊ द्यायचा नसेल तर या ठिकाणी तात्काळ नितीश कुमारनी त्या ठिकाणी महाबोधी विहार मुक्त केलं पाहिजे, नसता देशामध्ये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न या ठिकाणचा बौद्ध निर्माण केल्याशिवाय थांबणार नाही. एवढं या ठिकाणी या आजच्या आंदोलनाच्या निमित्तानं मी या ठिकाणी सरकारला इशारा देतो.
देशातील तमाम बांधवांना सर्वप्रथम जय भीम, जय संविधान. या देशामध्ये आज जे बिहारमध्ये महाबोधी विहारचं आंदोलन चालू आहे, आंदोलन चालू असताना या ठिकाणी या देशामध्ये या देशाचे प्राईम मोदी साहेब इतर देशामध्ये जातात आणि सांगतात की मी बुद्धभूमीतून आलेलो आहे. म्हणजे बाहेरच्या देशात जाऊन सांगतात की मी बुद्धभूमीतून आलेलो आहे आणि करोडो रुपये चंदा बौद्ध राष्ट्राकडून मोदी साहेब या भारतामध्ये घेऊन येतात. आणि ह्या भारतामध्ये अनेक वर्षापासून बुद्ध विहाराचं आंदोलन चालू आहे. या देशातल्या कुठल्याही धर्माच्या मंदिरामध्ये इतर धर्माचे माणसं नाहीत, सदस्य नाहीत कुठल्याच कुठल्याच ट्रस्टवर. या देशामध्ये एकमेव बुद्ध विहार असा आहे की या बुद्ध विहारावर ब्राह्मणाचा ताबा आहे आणि या बुद्धाचा ह्या ह्या तो ताबा आहे, ह्या ब्राह्मणाने केलेला ताबा आहे. ह्यांचा डोळा इतर राष्ट्रामधले बौद्ध जे राष्ट्र आहेत, वर्षाकाठी करोडो रुपयाची निधी या बुद्ध विहारामध्ये इथे इथे बांधव मदत करतात आणि म्हणून यांचा डोळा इथल्या मदत पैशावर आहे, बुद्ध विहारावर डोळा नाही, इथल्या पैशावर मदत डोळा आहे इथल्या ब्राह्मणाचा. म्हणून आम्ही मुख्यमंत्र्यांना, आम्ही पंतप्रधानांना या या निवेदनाद्वारे सांगतोय, मोदी साहेब, नितीश कुमार, तुम्ही जागे व्हा. आमची तुम्ही आमची तुम्ही किती दिवस तुमचा आम्ही तुम्ही आम्ही तुमचा विचार तुम्ही करणार आहोत. म्हणून या तुम्हाला या ठिकाणी सांगायचं, या ठिकाणी या देशामध्ये कायदा सुव्यवस्था प्रश्न झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून हे बो बोधी महाविहार तुम्ही मुक्त केलं पाहिजे आणि बुद्धाच्या ताब्यामध्ये दिलं पाहिजे, असं या ठिकाणी मी भीम शक्तीचा जिल्हा संघटक या नात्यात सांगतो. नाही तर अन्यथा या महाराष्ट्रामध्ये भीम शक्तीच्या वतीनं तीव्र आंदोलन सोडलं जाईल. कायदा आणि सुव्यवस्था शासनावर राहील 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 एवढं बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.